हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग एकदम छान आणि प्रसन्न वातावरणात करूया आजच्या दिवसाला सुरुवात. आणि आता इथं फौजी आणि मी सकाळ सकाळी वॉकिंगसाठी गेलो होतो आणि आमचं रुटीनच आहे, आम्ही रोज सकाळी वॉकिंगला जातो. तर गावाकडे गेल्यानंतर मला पण असं वाटत होतं, चला आता थोडंसं वॉकिंगला जाऊया आपण. आम्ही जम्मूतून आल्यानंतर एक दोन दिवस काही गेलो नाही, पण त्याच्यानंतर मी एक छान रुटीन बसवलं आणि आम्ही रोज इथं गावाकडे पण वॉकिंग करत होतो. आणि गावाकडे बघा किती छान प्रसन्न अशी सकाळ होते. आता इथं म्हणजे रस्त्यावरती आग पेटवली होती, थंडीचे दिवस होते तर सर्व सर्वजण इथं आग शेकत होते. आणि गावाकडं जास्त थंडी नसती, थोडी हलकी फार हलकी फुलकी थंडी होती. तर इथं आता बघा सगळ्यांनी आग वगैरे केली होती आणि सगळेजण इथं शेकत होते. त्याच्यानंतर आता इथं आम्ही वॉकिंग करून घरी चाललो होतो. तर बघा आमच्या घरापुढली ही झाडं किती प्रसन्न करतात सकाळ सकाळी. दोन्ही बाजूला नारळीची झाडे आहेत आणि मध्ये असा रस्ता आहे, खूप छान वाटतं सकाळ सकाळी. आणि आता इथं आमचं वॉकिंग करून झालं आहे, आम्ही आता घरी आलो. आणि आता त्याच्यानंतर मी इथं वॉकिंग वगैरे करून आलो, छान आंघोळ वगैरे झाली आणि घरातली बाकीची थोडीफार कामं होती ती पण झाली. मुलांचं पण थोडंसं आवरलं होतं. आता म्हटलं चला स्वयंपाक करूया. आणि सकाळ सकाळीच मी इथं गावाकडे लवकरच स्वयंपाक बनवते. जम्मूला कसं दुपारी स्वयंपाक बनवावा लागतं, कारण फौजी दुपारी जेवायला येतात. पण गावाकडं असं काय नसतं, गावाकडं सकाळ सकाळीच स्वयंपाक बनवतात. एका साईडला नाश्ता पण होतो आणि बाकी एका साईडला जेवण पण बनतं. तर आता इथं माझं चाललं होतं चपात्या वगैरे बनवायचं. आणि आमचा गॅस दोन आहेत, वरती एक आहे आणि खाली एक आहे. आणि खायला गॅसवर मी चपात्या वगैरे बनवते आणि वरती भात आमटी वगैरे पण मी ठेवली होती. आणि अजून बाकी फौजींचं वगैरे आवरलं नव्हतं, तर म्हटलं नाश्ता वगैरे थोड्या वेळानं बनवते. आणि या इथं माझं आता जेवण बनवायचं चालू होतं. तर बघा एका साईडला मी आमटी फोडणी टाकली होती आणि एका साईडला भात वगैरे लावला होता. पातेलामध्येच आज मी भात केला होता. तर बघा इथं दोन्ही साईडला माझं काही ना काहीतरी काम चालू होतं आणि खाली बसून मी निवांत चपाती वगैरे बनवत आहे, कारण उभा राहून एवढ्या चपात्या बनवायला जास्त वेळ होतो. आणि चला म्हटलं आहे जागा तरी इथं निवांत खाली बसून मी चपात्या वगैरे बनवून घेते. आणि माझा आता दुप सकाळचा स्वयंपाक वगैरे झाला होता. आणि आता घरची नारळीची झाडं आहेत, तर म्हटलं चला मस्त नारळ वगैरे फोडले होते काल फौजीनी, बघितलं तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये, तर त्यातले काही सुकले म्हणजे जास्त पाणी नव्हतं असे नारळ होते. तर म्हटलं चला नारळाच्या बर्फ्या वगैरे बनवूया आपण. तर मला फौजीनी काल नारळ वगैरे फोडून दिले होते, त्यातले मी थोडे थोडेसे वल्ले वल्ले असे नारळ बघून घेतले आणि आता इथं मला खोबऱ्याच्या बर्फ्या वगैरे बनवायच्या होत्या. तर आता स्वयंपाक वगैरे झाला होता, बाकीची कामं पण थोडीफार झाली होती. तर म्हटलं चला लागलंच मी खोबऱ्यांना खिसून वगैरे ठेवते. आणि मला खोबऱ्याच्या बर्फ्या काही येत नाहीत, सासूबाईंना खूप छान प्रकारे येतात. तर सासूबाई आता बाकीची कामं काहीतरी करत होत्या, त्या म्हटल्या आता तू खिसून वगैरे ठेव, त्याच्यानंतर दुपारी जेवण वगैरे झालं की आपण मग खोबऱ्याच्या बर्फ्या बनवूया. आणि आम्ही आलो आहे तेव्हापासून सासूबाईंचं रोज काही ना काहीतरी पदार्थ बनवायचं चालूच होतं. तर मी म्हटलं तुम्हाला येत आहे तर आप तुम्ही छान प्रकारे आम्हाला बनवून दाखवा कशा बनवतात ते. आणि आता इथं माझं खोबरं किसायचं चालू होतं. त्याच्यानंतर इथं बाहेर फौजींचं पण काहीतरी काम चालू होतं. ही कुणाला सायकल होती, त्याच्या बड्डेला घेतली होती. तर आता ती सायकलची चेन वगैरे काहीतरी पडली होती, तर ते फौजी लावत होते. आणि हे बघा ऊस वगैरे घेऊन आले होते सासरे माझे, कारण त्यांना मी सांगितलं होतं की मला रस वगैरे प्यायचा आहे. तर म्हटले चला मी बनवून आणतो गावाकडून. आणि त्याच्यानंतर दुपारी आमचं जेवण वगैरे झालं. आणि इथं आता सासवा सुना लागल्या होत्या काही ना काहीतरी बनवायचं. आणि आता इथं बघा सासूबाईंनी खोबऱ्याच्या बर्फ्या बनवण्यासाठी तयारी सुरू केली होती. आणि एका साईडला त्या सांगत होत्या मला की अशा प्रकारे साखर वगैरे टाकायची, थोडंसं लाल वगैरे झालं की त्याच्यानंतर खोबरं वगैरे हे सगळं असं थापून घ्यायचं आणि छानशा वड्या बनवायच्या. आणि ह्या प्लेटला पहिल्यांदा थोडंसं तेल वगैरे किंवा तूप लावून घे. आणि त्याच्यानंतर मग ही जे आपण खोबरं खिसलं होतं ते साखर वगैरे टाकून पाक बनवला असतं तो त्याच्यानंतर प्लेटवर घेऊन थापून घ्यायचं छान आणि मग बर्फ्या बनतात. तर बघा इथं सासवा सुरा एकदम जोराशोरात कामाला सुरू झाली होती. एकदम छान प्रकारे आता खोबऱ्याच्या वर बर्फ्या बनवून तयार होतील, दाखवते मी पुढं तुम्हाला. आणि आता आमच्या बर्फ्या बनवायचं काम चालूच होतं, अजून काही बनल्या नव्हत्या आणि आम्ही थोडं थोडं बनवत होतो कारण कढई छोटी होती. आणि आता म्हणतात चला थोडं थोडं प्रकारे बनवते. आणि मला सासूबाई जशा प्रकारे सांगत होत्या त्या प्रकारे मी बनवत होते. मी काय कधी जास्त बनवल्या नव्हत्या, तर सासूबाईंनी एकदा दोनदा बनवल्या तर त्यांना माहीत होतं या सगळ्या गोष्टी. तर बघा आता इथं मी छान प्रकारे थापून घेते आणि मस्त मस्त वड्या बनवते. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू, बघा मी खोबऱ्याच्या वड्या कशा बनवल्या ते. आणि आता इथं खोबऱ्याच्या बर्फ्या वगैरे बनवून झाल्या होत्या. मी प्लेटवरती असं थापून वगैरे ठेवलं होतं. म्हटलं चला थोडा वेळ थंड होऊन दे, तोपर्यंत मी चहा वगैरे बनवून घेते. आणि खोबऱ्याच्या बर्फ्या वगैरे बनवून सासूबाई शेतामध्ये गेल्या होत्या, तर आता त्यांच्यासाठी फौजी चहा वगैरे घेऊन चालले होते शेतामध्ये. तर मी म्हटलं चला मी चहा वगैरे बनवून दे, त्याच्यानंतर घेऊन जातील. आणि आता मी देण्यासाठी वगैरे आणि एक मी बनवला होता. तर आता चहा म्हणला चला मध्ये वतून देत आणि मग फौजी देतील त्यांना शेतामध्ये शेत केले होते. आता पाच होतं झालं तर म्हटलं चला पण चहा घे, सासू सासऱ्यांना पण शेतामध्ये चहा. आणि आता फौजी आहे तर म्हटलं चला फौजी येऊन येतील, जेव्हा आम्ही नसतो आल्यानंतर. आता आम्ही आहे गावाकडं तर म्हटलं चला आपण देऊन येऊया. आणि आता इथं चाललंय माझं चहा बनवायचं, चला चहा बनवून देते मी. आणि त्याच्यानंतर फौजी चहा वगैरे देऊन आल्यानंतर आता इथं माझा आणि फौजींचा चहा घ्यायचं चालू होतं. आणि आम्ही संध्याकाळच्या वेळेस चहा आणि ब्रेड खात होतो, कारण गावाकडचे ब्रेड कसे गोड वगैरे असतात, तसं इथं जम्मूमध्ये ब्रेड मिळत नाहीत. जम्मूमध्ये एकदम प्लेन असे ब्रेड मिळतात. तर आम्हाला आता इथं फौजीन जर माझ्या चहा वगैरे पिऊन झालं तर म्हटलं चला आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करूया. आणि मला संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मिसळ बनवायची होती, कारण मिसळ असं म्हणजे आमच्या सासूबाई वगैरे बनवत नाहीत. जेव्हा मी येते जम्मूसून तर मग असं वेगवेगळ्या प्रकारचं बनवून घालते त्यांना, कारण त्यांना एवढं इंटरेस्ट पण नसतो मिसळ वगैरे असं बनवण्यासाठी. तर मी म्हटलं चला मी आले आहे तर मी मिसळ वगैरे बनवतो आणि त्या निमित्तानं आम्हाला पण खाण्याचं खाण्यासाठी मिळेल. आणि आता इथं माझं मिसळ बनवण्यासाठी कांदा वगैरे चिरायचं चालू होतं. आणि आता मिसळ बनवायची आहे तर खूप प्रमाणात कांदा वगैरे चिरावा लागतो आणि बटाटे वगैरे पण मला सोलायची होती. तर बघा ही मिसळण्यासाठी आम्ही पाव वगैरे पण आणले होते आणि एकदम आता छान आणि झणझणीत अशी मी मिसळ बनवणार आहे. तर मला पण खूप आवडते, तर म्हटलं चला आहे आपण गावाकडं तोपर्यंत छान असा मिसळचा बेत करूया. आणि आता इथं चालली आहे माझी मिसळची तयारी. त्याच्यानंतर मी आता तुम्हाला दाखवत आहे की बघा आम्ही खोबऱ्याच्या बर्फ्या किती छान प्रकारे बनवल्या होत्या. आणि आता मी सगळ्या सुकल्या होत्या म्हणजे थंड झालं होतं. तर आता मी इथं बर्फ्याचे काप वगैरे छान प्रकारे करून तुम्हाला मी दाखवत आहे की बघा किती छान प्रकारे आमची खोबऱ्याच्या वड्या वगैरे बनल्या आहेत. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आमची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. ओके बाय, जय महाराष्ट्र.